पाचोऱ्यात नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज शिवसेना शिंदे गटाने प्रचाराचे रणशिंग फुकत पुन्हा एकदा आघाडी घेतली आहे. पाचोरा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सुनीताताई किशोर अप्पा पाटील तसेच प्रभाग क्रमांक नऊ मधील उमेदवार सुमित किशोर अप्पा पाटील आणि दीपाली किशोर पाटील यांच्या प्रचाराचा आज शुभारंभ करण्यात आला. यावेळी आमदार किशोर पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रसंगी शिवसेना आणि युवासेना पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून वातावरण उत्साहाने भारावून निघाले होते. आमदार किशोर पाटील यांनी स्वबळाचा नारा देत अगोदरच निवडणुकीचे रणशिंग सर्वप्रथम फुंकले होते. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सर्वात आधी जाहीर करून त्यांनी निवडणुकीत आघाडी देखील घेतली होती आणि आज प्रचाराचे नारळ फोडून पुन्हा एकदा आघाडी कायम ठेवली आहे. त्यांनी यावेळी विश्वास व्यक्त केला की पाचोरा नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा झेंडा निश्चितच फडकेल, कारण कार्यकर्त्यांचा जो उत्साह आहे आणि जनतेची जी साथ आहे त्यामुळे आगामी निवडणुकांमध्ये सर्वच्या सर्व जागा शिवसेना जिंकेल असा देखील आशावाद त्यांनी व्यक्त केला आहे. पाचोरा नगरपालिकेसाठी यंदा भाजप विरुद्ध शिवसेना शिंदे गट असा थेट सामना पाहायला मिळणार आहे. मात्र आज प्रचार शुभारंभात दिसलेला उत्साह पाहता शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांनी विरोधकांना जोरदार धडक दिल्याचे स्पष्टपणे जाणवले आहे.